नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 डिसेंबर. आत्ता आपण आहे ट्रॅक्टरच्या निलावाला. सकाळचा निलाव हा ट्रॅक्टरचा. बघूया ट्रॅक्टरमध्ये काय बाजारभाव आहे आजचे. चला भाऊ बघू. लाल कांदा आहे, ट्रॅक्टरमधला कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? 3200. बरं, 3200 गेलेला आहे. ट्रॅक्टरमधला माल आहे. ट्रॅक्टरची व्हिडिओ दाखवतोय आता आपण हे. काय भाव गेला हा?
3200.
3264 गेलेला आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3725.
3725 गेलेले आहे. पावती बघू शकता. 3725 रुपीज. बियाणं कोणतं होतं? चायना का? कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बरं, कातरणीचा माल आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. प्रीमियम क्वालिटी, एकदम चांगला माल आहे. काय भाव गेला दादा? 4600 का? बरं, 4600 गेलेलं आहे, बघू शकता. बियाणं कोणतं होतं दादा याचं? घरगुती का? कुठला आहे माल? कातरणी. कातरणीचा माल आहे, पावती बघू शकता. 4600 रुपीज. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले?
3870.
हा तुमचाच आहे का? बरं, हा काय भाव गेला? 3870 जायले. कुठला आहे कांदा? कातरणी. बरं, कातरणीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. बरं, काय भाव जायले काका?
4170.
4172. कुठला आहे माल? कातरणी. बियाणं कोणतं आहे?
हे आपलं चायना आहे ना.
चायना का? 4172 गेलेला आहे माल, बघू शकता. 3100.
21.
3121 गेलेले आहे, बघू शकता माल. कुठला आहे माल?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडीचा माल आहे. कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो?
3100 रुपये.
3100. बरं, 3100 गेलेला आहे. ते लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेले हो?
200 रुपये.
200. बर, काय भाव गेला काका?
2851.
2800. कुठला आहे कांदा?
हा, शिरोड बघ.
शिरवाडे. बर, 2800 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
3200 रुपये.
3200 का? 3200 गेलेला आहे. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला हो?
2800 रुपये.
2800 गेलेला आहे हा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
3453.
3453. बरं, कुठला आहे माल? सोगरतचा माल आहे. 3453 गेलेला आहे. बघू पुढं.
एकाच रेंज काय 10.
काय भाव गेला हो? जोपूळ.
3322 धरा, पाहून घ्या.
3322 गेलेले आहे. पावती बघू शकता. बियाणं कोणतं याचं?
हे नाही, घरचेच हो.
बर, 3322 गेलेलं आहे. गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव गेले हो?
2000.
2000. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो?
3830.
3830 का? बरं, बियाणं कोणतं होतं?
हे आणि आता हे आपण रोपात विकत गेली, त्याच्यामुळे सांगतात कोटाळी बोई.
बरं, <laughs> कुठला आहे माल? वडाळी बोई. बरं, 3830 गेलेला आहे माल, बघू शकता. जाऊ.
32.
3200, 3200 गेलेले. कुठला आहे कांदा?
गंगावे, गंगावे.
बरं, गंगावेचा कांदा आहे, 3200 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक एक साईज कांदा आहे. काय भाव गेलो?
3981.
3981. बरं, 3981 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
विखरणी.
विखरणी. बियाणं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. 3981 गेलेला आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3330.
3330. बरं, कुठला आहे कांदा?
आडेगाव टप्पा.
आडगाव टप्प्याचा कांदा आहे, 3330 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो?
3500.
3500. बरं, कुठला आहे कांदा?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा, 3500 गेलेला आहे. बियाणं माहिती का याचं?
येणार नाही माहिती.
बरं, 3500, 3500 गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता.
गोल्टी, गोल्टी.
गोल्टी का? बरं, काय भाव गेली गोल्टी?
2880.
2880 गेलेली गोल्टी आहे, बघू शकता. सुपर गोल्टी 2880 गेलेली. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे. काय भाव गेला?
39.
3900. बरं, कुठला आहे माल?
खरडा, खरडा.
बरं, 3900 गेलेला आहे माल, बघू शकता. गोल्टी आहे लाल कांद्याची, बघू शकता. काय भाव गेले हो?
2200 रुपये.
2200. बरं, कुठली गोल्टी?
सोग्रस.
सोग्रसची गोल्टी आहे, 2200 गेलेली. ट्रॅक्टर मधला माल आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. एक साईज माल आहे. काय भाव गेलो?
3311.
3311. कुठला आहे कांदा? वडाळी नजीकचा कांदा आहे, 3311 गेलेले. बियाणं? येलोरा. येलोराचं बियाणं आहे, 3311 आहे. बघू शकता तुम्ही, एक साईज माल आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो काका?
3991.
3991 गेलेला आहे माल, बघू शकता. कुठला आहे माल हा? वडाळी भोईचा माल आहे. बियाणं माहिती का?
येलोरा.
पंचगंगा, येलोरा, कोणता आहे? मिक्स आहे का? 3991 गेलेले आहे, बघू शकता माल. राहिले काका?
3680.
3680 का? कुठला आहे माल? भुत्यानाचा माल, 3680 गेलेला आहे. काय भाव गेला बाबा? 3001 का? बरं, 3001 गेलेला आहे. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण ट्रॅक्टरमधले. तर ट्रॅक्टरमध्ये पण हायेस्ट 43-44 चालू होता आणि सरासरी 35-36 चालू होता. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याच काय बाजारभाव असतात. धन्यवाद.